इचलकरंजी इथं किरकोळ कारणातून 5 जणांनी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात इम्रान विजापुरे गंभीर जखमी झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी आलोक माने आणि रोहन लोखंडे या दोघांना अटक केली. या दोघांना न्यायालयानं 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीतील वडरगल्लीत राहणारा इम्रान विजापुरे आणि चंदूरचा आलोक माने हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आलोक हा आपल्या मैत्रिणीला चुकीची माहिती सांगत असल्याचा इम्रानचा गैरसमज होता. या कारणातून इम्रान आणि आलोक यांच्यात यापूर्वीही वाद झाला होता. यापूर्वीच्या वादातून आलोक आणि त्याच्या साथीदारांनी गुरुवारी तीन बत्ती चार रस्ता परिसरात इम्रान याच्यावर हल्ला केला. यावेळी आलोकनं चाकूसारख्या धारदार शस्त्रानं इम्रानच्या छातीत भोसकलं, तर रोहन याच्यासह चौघांनी लोखंडी पाईपनं इम्रानच्या मांडीवर मारून जखमी केलं. जखमी इम्रानला नागरिकांनी IGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र त्याची जखम खोलवर असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान आज पोलिसांनी या प्रकरणी आलोक माने आणि रोहन लोखंडे या दोघांना अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.